आहो, मला केस सरळ करायला पार्लर मध्ये जायचंय, पैसे द्या ना.
कर की घरीच सरळ.
घरी सरळ होत नाही तो.
अख्खं खानदान सरळ केलं सण केस सरळ होण्यात होय तुझे.
गाडी कशी पाहिजे? बी एम डब्ल्यू सारखी. किती पण चालव, कशी पण चालव, ड्रायव्हर दमला पाहिजे पण गाडी नाही थांबली पाहिजे.
घरच्या नॅनोचा मेंटेनन्स आला तर अंगात येते तुमच्या, लागले बीएमडब्ल्यू चालवायला.
नवऱ्याची बाहेर सतरा लफडी असली तरी त्याला सर्वात जास्त बायकोच आवडते. कळलं काय भवानी?
नवऱ्याला पण सासू म्हणायला काय हरकत नाही, कारण नवऱ्याचे टोमणे सासूपेक्षा कमी नसतात.
लय शहाणेस, तुझ्या बाण दिलाय की बंद पडका कूलर. चला घरात.
हॅलो, कुठं आहे हो तुम्ही?
ऑफिस मध्ये. का रे?
ते शेजारचे संगी पळून गेले म्हणून विचारलं.
येडी आहे का काय?
पावसामुळे लोखंड गंजणे, थंडीमुळे सर्दी होणे, वाऱ्यामुळे झाडाची पाने गळणे आणि मुलींमुळे मुले भिकारी होणे हा निसर्गाचा नियम आहे.
बाई,
बरोबर आहे ना?
खरं खरं सांगा हो, तुमचं आणि आपल्या खालच्या फ्लॅटवालीचं काय चालू आहे?
काय नाही.
मग काल ती तिच्या नवऱ्याबरोबर भांडताना असं का बोलली?
काय काय म्हणली?
जोपर्यंत वरचा वाला माझ्या सोबत आहे तोपर्यंत मला कुणीच काय करू शकत नाही.
होय हो, तुम्ही मला एवढे टोमणे मारतात, तेवढं खालीवरी बोलतात, मग जी कॉलेजमध्ये तुमची गर्लफ्रेंड होती तिच्यासोबतच लग्न करायचं की.
करणारच होतो.
हा,
पण घरचे तयार नव्हते ना.
करायला पाहिजे होतं. माझा पण जीव सुटला असता आणि तुमचा पण सुटला असता बघा.
हो, ती तर म्हणली बी होती चला आपण पळून जाऊ.
मग जायचं की करायचं.
पण नाही ना, मग मी विचार केला की ही इतके वर्ष हिच्या मायबाबासोबत राहून माझ्यासोबत पळून जायला तयार आहे, उद्या माझ्यासोबत लग्न करल आणि अजून कोणासोबत पळून गेली तर?
हा हम्म हो, ते पण खरंय.
म्हणून लग्न नाही केलं ती यासोबत.
निकिता, बाहेर चाललोय, येताना काही घेऊन येऊ का?
काय नको, तुम्ही घेऊन येऊ नका म्हणजे झालं.
कळत नाही, घरात बायको असताना लोक बाहेर लपडे का करतात बरं?
थांब, सांगतो तुला मग.
हा,
मला गोष्ट सांग, घरात किराणा आहे का?
आहे.
भाजीपाला रोज स्वयंपाक बनवतीस?
आहे. एक नंबर बनवते.
बनवतीस ना?
हो.
तरी पण आपण आठवड्यातून एक वेळेस जेवायला बाहेर जातो का नाही?
हो, जातो ना.
कशामुळं?
थोडं जिभेची चव बदलते.
सही जवाब. आप एक सौतन जीत चुकी हो.
म्हणजे?
कळणाऱ्याला कळलंय, जातो आपला स्वयंपाक बनव.
बरं.
लफडे कमून करता म्हणे बाहेर.